नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे लहान मुलांच्या सर्दीसाठी अगदी जबरदस्त असे घरगुती उपाय जे की मी माझ्या मुलासाठी स्वतः वापरते. लहान मुलांना सर्दी झाली की आपण त्यांना डॉक्टरकडे तर नेतोच, पण त्यासाठी जर का आपण काही घरगुती उपाय केले तर मुलांची सर्दी लवकर बरी होण्यास मदत होते. त्याचबरोबर सर्दीमध्ये मुलांना खूप आराम, रिलीफ मिळतो. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. त्यातील पहिला उपाय म्हणजे वेखंड किंवा सुंठ. किंवा मी यासाठी असं म्हटलं आहे, जर का बाळ हे एका वर्षाच्या आतील असेल तर त्यासाठी आपल्याला वेखंड वापरायचं आहे आणि जर का बाळ हे एका वर्षापेक्षा मोठं असेल तर त्यासाठी आपल्याला सुंठ वापरायची आहे. लहान मुलांची स्किन ही खूप नाजूक असते आणि सुंठ थोडीशी तिखट असते, त्यामुळे जर का आपण त्यांना सुंठ लावलं तर त्याची तर लहान मुलांना त्रास होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला एका वर्षाच्या आतील बाळासाठी वेखंड वापरायचं आहे. आणि बाळ जर का एका वर्षापेक्षा मोठं असेल किंवा मान मोठ्या माणसांसाठी पण तुम्ही सुंठ वापरू शकता. तर कसं वापरायचं ते आता आपण बघूया.
तर हे आहे वेखंड आणि ही सुंठ.
त्यासाठी इथं मी सुंठ उगाळण्यासाठी दगड घेतलेला आहे. त्यावरती आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि सुंठ उगाळून घ्यायची आहे. आता माझं बाळ इथं अडीच वर्षाचं आहे, त्यासाठी मी इथं सुंठ घेतलेली आहे. पण जर का तुमचं बाळ हे एका वर्षाच्या आतील असेल तर त्यासाठी मात्र तुम्ही वेखंड घ्यायचं. आणि आता आपल्याला हे उगाळून घ्यायचं आहे. सुंठ आणि वेखंड जर का तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. तर इथं मी सुंठ उगाळून घेतलेली आहे. आता हे खूप घट्ट आहे, त्यासाठी इथं मी यामध्ये थोडंसं पाणी घालत आहे आणि हे पातळ करत आहे. तर आपली सुंठ उगाळून झालेली आहे. आता आपल्याला गॅस सुरू करायचा आहे आणि गॅसवरती हे कलर चेंज होईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे आणि हे थोडंसं घट्ट पण होईल, त्यामुळे पाणी थोडंसं जास्त घालायचं. तर तुम्ही बघू शकता सुंठेचा कलर चेंज झालेला आहे. आता आपल्याला हे कोमट असतानाच बाळाच्या कपाळपट्टीला, नाकाला, घशाला आणि तळपायाला हे लावून घ्यायचं आहे. सुंठ ही गरम असते, त्यामुळे मुलांना सर्दी झाल्यास सर्दी लवकर बरी होण्यास मदत होते. दुसरा उपाय, त्यासाठी आपल्याला गॅसवरती तवा गरम करून घ्यायचा आहे आणि त्यावरती थोडासा ओवा टाकून घ्यायचा आहे आणि ओवा आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता ओव्याचा कलर चेंज झालेला आहे. आता एका रुमालावरती किंवा कपड्यावरती आपल्याला हा ओवा टाकून घ्यायचा आहे आणि याची पोटली बनवून घ्यायची आहे.
आता हे गरम असताच आपल्याला बाळाची छाती, कपाळपट्टी यांनी शेकून घ्यायची आहे आणि हे थंड झाल्यानंतर तुम्ही हे पोटली वेस्ट न करता या पोटलीचा वास मुलांना द्यायचा आहे. यामुळे नाक मोकळं होण्यास मदत होते. तुम्ही बघू शकता माझं बाळ, त्याला ही पोटली एवढी आवडते की सर्दी झाली की हा स्वतःहूनच मागतो आणि स्वतःच त्याचा शेकत असतो आणि वास घेत असतो. सकाळी आंघोळ झाली की तेव्हापासून ही पोटली त्याच्या खिशामध्येच असते आणि जेव्हा त्याला आठवण येईल तेव्हा तो त्याचा वास घेत असतो. जर का तुम्ही हे आधीच असं मुलांना सवय लावली तर मुलं हे स्वतःहून करतात. उपाय तिसरा, मुलांना सर्दी झाली की दिवस तर कसा तरी निघतो, पण प्रॉब्लेम येतो मात्र रात्री. कारण मुलं रात्री झोपले की त्यांचं नाक बंद पडते, त्यामुळे ते झोपत नाही आणि आपल्यालाही झोपायला भेटत नाही. त्यामुळे स मुलांची पण चिडचिड होते आणि आपली पण चिडचिड होते. तर अशा वेळेस काय करायचं, बाजारामध्ये निलगिरीचं तेल मिळते, ते आपल्याला घ्यायचं आहे आणि जिथं आपलं बाळ झोपते तिथं बेडवरती पिलोला, त्याच्या कपड्याला आपल्याला निलगिरीचं तेल लावायचं आहे. निलगिरीच्या तेलामुळे काय होते, बाळाचं नाक हे मोकळं राहण्यास मदत होते, त्यामुळे बाळ तर शांत झोपतेच, त्याचबरोबर आपलीही शांत झोप होते. नंबर चार, पाण्याची वाफ. सर्दी झाल्यावर पाण्याची वाफ दिल्यामुळे मुलांना खूप आराम मिळतो. त्यासाठी मुलांना सकाळ संध्याकाळ किंवा झोपण्याआधी वाफ, पाण्याची वाफ द्यावी, त्यामुळे सर्दी लवकर बरी होण्यास मदत होते.
बंद पडलं.
वेपरचा वोक दिसायला पाहिजे, ठीक आहे? दिसतंय?
पाचशे.
हम्म. कसं करा.
नंबर पाच, नेझल स्प्रे. हा नेझल स्प्रे तुम्ही तुमच्या डॉक्टरला विचारू शकता किंवा मार्केटमध्ये खूप सारे नेझल स्प्रे आहे, ते तुम्ही मेडिकलमध्ये जाऊन बाय करू शकता किंवा मी फोटो टाकते आहे. हा नेझल स्प्रे मला माझ्या बाळासाठी डॉक्टरने प्रिस्क्राईब केलेला आहे, तो तुम्ही वापरू शकता. यामुळे बाळाचं नाक मोकळं राहण्यास मदत होते, त्यामुळे बाळ रात्री शांत झोपतो आणि सर्दी पण लवकर बरी होण्यास मदत होते.
आता आपण बघितलं की सर्दी झाल्यास मी कुठले घरगुती उपाय माझ्या बाळासाठी करते, पण सर्दी झाल्यावर आपण काय करू नये किंवा काय करावे या काही गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते. जसं की आता आपण बघूया काय करू नये. तर त्यामध्ये मुलांना सर्दी झाल्यास हे कॉमन आहे, म्हणजे सर्वांनाच माहिती आहे की मुलांना थंड खायला देऊ नये, आईस्क्रीम, कोल्ड्रिंक्स वगैरे देऊ नये. नंबर दोन, आपल्याला झोपताना फॅन लागतो, पण जर का सर्दी झालेली असली आणि आपण फॅन लावला तर फॅनमुळे बाळाचं नाक हे बंद पडू शकते, त्यामुळे झोपताना फॅन बंद ठेवावा. नंबर तीन, जर का वातावरण खूप जास्त थंड असेल तर बाळाला बाहेर नेणे टाळावे. जर का जास्तच ग इमर्जन्सी असेल तेव्हाच बाळाला न्यावे. नंबर चार, मुलांना आंबट फळे किंवा आंबट गोष्टी देणे टाळावे. यामुळे सर्दी तर झालेलीच असते, पण कफ होण्याचे जास्त चान्सेस असतात. आता आपण बघूया सर्दी झाल्यास आपण आवर्जून कोणत्या गोष्टी करायला पाहिजे. नंबर एक, बाळाला गरम कपडे, टोपी आणि सॉक्स घालावे. यामुळे त्याला गरमी मिळते आणि सर्दी लवकर बरी होण्यास मदत होते. नंबर दोन, मुलांना गरम गरम सूप प्यायला द्यावे, त्यामुळे मुलांना खूप आराम मिळतो. तर अशा प्रकारे माझ्या बाळाला सर्दी झाल्यास मी हे घरगुती उपाय वापरते आणि हे खरंच खूप इफेक्टिव्ह आहे. त्यामुळे बाळाची सर्दी बरी होण्यास खूप मदत होते आणि बाळालाही खूप रिलीफ मिळतो. तुम्ही पण हे उपाय तुमच्या बाळासाठी नक्की ट्राय करा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करून मला नक्की सांगा.